यंदा मुक्ताईंच्या दिंडीला आरोग्य विभागाकडून खास सेवा, दोन अँब्युलन्ससह पस्तीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं पथक वारकऱ्यांच्या सेवेसाठी तैनात. जालना. यंदा मुक्ताईंच्या दिंडीला आरोग्य विभागाकडून खास सेवा बहाल करण्यात आली आहे. दोन अँब्युलन्ससह पस्तीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं पथक वारकऱ्यांच्या सेवेसाठी तैनात करण्यात आलं आहे. दरवर्षी आरोग्य विभागाकडून वारकऱ्यांच्या आरोग्य चांगलं राहावं म्हणून आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी थेट दिंडीत तैनात केले जातात. मात्र यावर्षी वारकऱ्यांसाठी गोळ्या, औषधी, इंजेक्शन, अँब्युलन्स अशा सेवा थेट दिंडीत बहाल करण्यात आल्या आहेत. शिवाय यावर्षी मुक्ताईच्या दिंडीत वारकऱ्यांची संख्या जवळपास दीड हजार इतकी आहे. यात महिलांची संख्या देखील लक्षणीय आहे. हा सर्व विचार करता आरोग्य विभागाच्या पथकात महिला डॉक्टरांबरोबरच महिला कर्मचारी यांची पथकातील संख्या सुद्धा वाढवण्यात आली आहे. दिंडीतील वारकरी सतवारी दरम्यान ठिकठिकाणचे पाणी पित असतात, यातून साथीचे आजार बळवण्याची शक्यता असते. त्यामुळे वारकरी मंडळींनी स्वच्छ पाणी प्यावे असं आवाहन पिरकल्याण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम मांटे यांनी केलं आहे. शिवाय वारक्याच्या सेवेत दोन ठिकाणी दोन पथक ठेवण्यात आले असून जालना येथील कन्हैयानगर भागात वीस बेड तयार ठेवण्यात आले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र पिरकल्याण डॉक्टर पूनम मांटे यांनी माध्यमांना बोलताना दिली आहे.
ठीक आहे.
रामकृष्ण हरी.
हां.
आज प्र आरोग्य विभाग जिल्हा परिषद जालना अंतर्गत मुक्ताईनगर ते पंढरपूर जाणाऱ्या आपल्या मुक्ताईच्या दिंडीचे आम्ही आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतलेले आहे. यामध्ये बऱ्याचशा वारकऱ्यांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि समोरही पुर आम्ही यांच्या सो यासोबत आमचं पथक हे असणारच आहे. आणि या अनुषंगाने या वारकऱ्यांना एवढीच विनंती करेल की स्वच्छ पाणी प्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.
बरं. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे? किती ॲम्ब्युलन्स आहे आणि स्टाफ एकूण जिल्ह्यामध्ये किती अ, तुमचा किती जणांचा आहे?
म्हणजे वाघरूळपासून ते आपलं कन्हायानगरपर्यंत आमची एक ॲम्ब्युलन्स आहे आणि जवळपास आम्ही पाच डॉक्टर्स आहोत आणि टोटल स्टाफ आमचा पस्तीसचा आहे. आणि या म्हणजे मुक्ताईच्या सोबत जी आपली ॲम्ब्युलन्स देण्यात आलेली आहे तर त्यांना सुद्धा आम्ही एक एक किट त्यांच्याकडे सुद्धा ठेवलेली आहे. आणि आपल्या कन्हायानगर तिथे आपल्या सिव्हिल हॉस्पिटल यांच्या अंतर्गत आपले वीस बेडचं सुद्धा तिथे तयारी केलेली आहे.
बरं. नाव आणि पोस्ट सांगा.
धन्यवाद. मी डॉक्टर पूनम मांटे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र पीरपिंपळगाव.